नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 5 ऑगस्ट रात्रीचे जवळपास 10 वाजले. तर हा व्हिडिओ आज याकरता बनवतो की आज दिवसभर जवळपास शेकडो कॉल आले, जवळपास 400 ते 450 कॉल हे राज्यभरातून शेतकऱ्यांचे आले. आणि जेव्हा शेतकऱ्यांचे जे केविलवाणं बोलणं ऐकून खूपच वाईट वाटलं तसं, कारण बऱ्याच भागामध्ये पिकं अगदी सुकायला लागली त्या ठिकाणी. आणि बघा, जुने लोक जे म्हणायचे की गेलेला पाऊस पोळ्याला येतो आणि आलेला पाऊस पोळ्याला जातो, म्हणजे हजारो वर्षापासून आपल्या पूर्वजांची निरीक्षणं होती की पूर्वी जरी सॅटेलाइट नव्हते किंवा उपग्रह नव्हते किंवा बातम्या वरती देखील तितकंसं काही हवामानाबद्दल जागरूक केलं जात नव्हतं, त्या काळामध्ये देखील शेतकरी हा पूर्व परंपरागत चालत आलेले जे काही नक्षत्र आणि महिने, त्या महिन्यात तसाच पाऊस पडायचा, तसा पाऊस पडायचा. आणि शेतकऱ्यांचा जो काही अभ्यास होता त्या अभ्यासावरून ते सांगायचे की गेलेला पाऊस पोळ्याला येतो आणि आलेला पाऊस पोळ्याला जातो. म्हणजे बघा, ह्या जून ते सप्टेंबर या 4 महिने जो पाऊस असतो आपल्याकडे, पावसाळा म्हणतो आपण त्याला, तर ह्या पावसाळ्यामध्ये चारही महिने पाऊसच पडतो असं नाही. या 4 महिन्यामध्ये काही दिवस खंड देखील पडतो, नाहीतर चारही महिने जर सारखा पाऊसच पडत राहिला तर शेतीही होणार नाही आपली. त्याच्यामुळे खंड देखील 8, 10, 2, 4, 5 दिवसाचे खंड हे पडत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पीक पाण्याची जी काही रचना आहे आता बदलली, आपल्या भाजीपाला, टोमॅटो, शिमला मिरची, सोयाबीन, कपाशी, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी पिकं अशी आहेत की बऱ्याच भागामध्ये अत्यल्प पाऊस झालेला आहे. संभाजीनगरच्या काही भागामध्ये, नाशिकच्या पूर्व भागामध्ये किंवा मराठवाड्याच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आणि अहिल्यानगरचा विशेषतः भाग बराचसा पाऊस त्या ठिकाणी कमी आहे. तर ह्या संदर्भामध्ये आज तसं पाहिलं तर मी जवळपास पत्नीने आणि मी 600 लिटर ड्रेसिंग केली टोमॅटो शिमला. आज व्हिडिओ बनवण्याची इच्छा नव्हती, खूप थकलो होतो, परंतु शेतकरी वर्गाचे जे काही कॉल आले तर जे केविलवाणे स्वर, त्याच्यामुळे आज मला तो व्हिडिओ त्या ठिकाणी बनवावा लागला. बघा मित्रांनो, आपण जेव्हा शेती काम करून ह्या ज्या गोष्टी करतो तर त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी असतात की मॉडेल सर्च करणे, माझे 24 ते 28 पॅरामीटर्स असतात, ते सगळं अभ्यास करून ते सांगण्याचा माझा प्रयत्न असतो. आणि ते करताना मित्रांनो की शेतकरी वर्गाला अंदाज हा अचूकच जाईल तो माझा प्रयत्न असतो त्या ठिकाणी. बघा, आता तसं जर पाहिलं आपण सॅटेलाइट इमेज त्या ठिकाणी आजची बघून घेऊया. आज 5 तारखेला जर बघितलं तर जवळपास बघा महाराष्ट्राच्या कोकणाचा जो भाग जर जिल्हे जर सोडले आणि बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अत्यल्प ठिकाणीच पाऊस झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही स्वरूपाचा पाऊस हा मोठा पाऊस त्या ठिकाणी नव्हता. फार थोड्याच ठिकाणी हे जे डॉट दिसतात त्या ठिकाणी फक्त पावसाची शक्यता होती. इकडे हिमालयाकडे हेवी रेनफॉल त्या ठिकाणी आज झाला आणि दक्षिण भारतात देखील जोरदार पाऊस झाला. हीच सिस्टम आपल्याकडे थोडी वरती सरकणार आहे, म्हणजे ही सिस्टम आपल्याकडे पाऊस देणार आणि इथे जी तयार होणार ती देखील पाऊस देणार. आपण हे याकरता दाखवतो की आपल्याकडे पाऊस येणार तर कुठल्या सिस्टम नाही येणार त्याकरता दाखवावं लागतं. इकडे बघा 223 मिलीमीटर पाणी उत्तराखंड ह्या भागामध्ये जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी 100 मिलीमीटर, 223 मिलीमीटर पाऊस म्हणजे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला त्या ठिकाणी. इथे महाराष्ट्रामध्ये 0-0 सर्व दाखवतं, फक्त रत्नागिरीच्या आसपास, रायगडच्या आसपास थोडाफार पाऊस दिसतो आणि इकडे दक्षिण भारतामध्ये देखील जोरदार पाऊस आहे. हाच आपल्याकडे पाऊस येणार नंतर तो. बघा मित्रांनो, आज 5 तारीख, उद्या 6, साधारणपणे 7 तारखेपासून तर महाराष्ट्राच्या साधारणपणे दक्षिण महाराष्ट्राच्या भागात सोलापूर, नांदेड, सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या भागामध्ये पावसाच्या हालचाली त्या ठिकाणी दिसतात, धाराशिव वगैरे भागामध्ये. नंतर 7 आणि 8 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राच्या भागामध्ये तापमान तर वाढलंच आहे. तापमान जवळपास मागच्या हप्त्यापेक्षा ह्या हप्त्यामध्ये तापमान, ह्या आठवड्यामध्ये तापमान हे अगदी 5 ते 6 अंशांनी तापमान जे वाढलं, तापमान वाढल्यानंतर स्थानिक वातावरण तयार होतं. आणि प्लस बघा आता ह्या ज्या दोन सिस्टम, 7 ऑगस्टला ही सिस्टम दक्षिण भारतात दिसते, 8 ऑगस्ट रोजी ती वरती सरकते, दक्षिण भारताच्या बाजूला येते. त्यामुळे हा जो दायरा महाराष्ट्रभर पसरतो, स्थानिक वातावरण तयार होऊन थोडासा भागात ठिकठिकाणी पावसाची शक्यता ही 8 तारखेला दिसते. मात्र ही सिस्टम 7, 8 आणि 9 तारखेला पाऊस देईल. 10 तारखेला 10, 11, 12ला थोडा पाऊस कमी होईल त्याच्या ठिकाणी. स्थानिक वातावरण होऊन तो पाऊस ठिकठिकाणी होऊ शकतो, मात्र सगळीकडे तो पाऊस नसेल 12 पर्यंत. मात्र बघा 14 तारखेपासून ज्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढत आहे तर साधारणपणे 11 ऑगस्टला या ठिकाणी एक चक्राकार परिस्थिती आपला फिरताना दिसते. मी हे ड्रॉइंग केलंय, ही जे चक्राकार परिस्थिती ही फिरत फिरत महाराष्ट्रावर येणार, ती कशी येणार? 11 ऑगस्टला इथे येते. 13 ऑगस्ट रोजी ती किनारपट्टीच्या भागामध्ये इथे या ठिकाणी दिसते, भुवनेश्वरच्या आसपास. नंतर ती 14 ऑगस्टला भारतामध्ये एंटर होते मध्ये हे लो प्रेशर एरिया. त्यानंतर 16 ऑगस्टला विदर्भाच्या भागात असते. 16 ते 17, 18 आणि 19 या 4 दिवस महाराष्ट्रामध्ये ती रेंगाळते. 19 नंतर 20, 21, 22, 21, 22 पर्यंत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 16 ऑगस्ट ते साधारणपणे 19 ते 20 ऑगस्ट या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे. लक्षात घ्या, 16 ते 16, 17, 18, 19, 20, 21 पर्यंत या तारखांना पावसाची शक्यता आहे ऑगस्ट. तर हा जो पाऊस पडणार साधारणपणे आज कोणी काही म्हणत असेल तर साधारणपणे जो काही 7, 8, 9 ला जो पाऊस येणार हा पाऊस राज्यात तर पडेल, परंतु त्याची इंटेन्सिटी कमी असेल, सगळीकडे तो पाऊस नसेल. आपल्याला पाऊस अपेक्षित असा असतो की तो पाऊस सगळीकडे पाऊस झाला पाहिजे आणि तो पाऊस फार कमी याच्यात दिसतो. नंतर तो पाऊस मात्र खऱ्या पावसाच्या ऍक्टिव्हिटीज राज्यामध्ये 14 तारीख ते 20 ऑगस्ट या दरम्यानच महाराष्ट्रात संपूर्ण भागात पावसाची शक्यता आहे. त्या काळात जोरदार पाऊस होतील, कदाचित नद्यांना पूर देखील येण्याची शक्यता आहे, कारण लो प्रेशर एरिया संपूर्ण महाराष्ट्रातूनच त्या ठिकाणी जातो, सगळ्या महाराष्ट्रात त्या काळात पाऊस होईल. मात्र हा जो 7, 8, 9चा पाऊस आहे हा फारच कमी ठिकाणी त्या ठिकाणी होताना दिसतो. आपल्याकडे पाऊस कधी वाढतो तर ज्यावेळेस एखादी सिस्टम येते, low pressure, depression, well marked line, ते ज्यावेळेस येते त्यावेळेस पाऊस वाढतो. ते एक मॅडन जुलियन ऑन्सोलेशन जो फेज जेव्हा हिंदी महासागरावर येतो 2 आणि 3 अँप्लिट्यूड मध्ये येतो तर त्यावेळेस आपल्याकडे पाऊस वाढतो. बघा हा एमजो फेजचा डेटा, भारताच्या ह्या बाजूला हिंदी महासागर, तर साधारणपणे 2 ऑगस्टच्या आसपास 15 आणि 15 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान तो ह्या भागात राहणार 2च्या अँप्लिट्यूड मध्ये. त्यामुळे ह्या ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ज्या ज्या वाढताना दिसत आहे आपल्याकडे बघा, साधारणपणे तो जेव्हा हिंदी बंगालच्या उपसागरावर येईल साधारणपणे, त्यामुळे 14 ते 19 दरम्यान जोरदार पावसाची शक्यता महाराष्ट्रात आहे. लक्षात घ्या अंदाज. जर कोणी म्हणत असेल की 8-9 पासूनच जोरदार असेल तर तो असेल, परंतु तो कमी स्वरूपाचा असेल, म्हणून हा जो फेज देखील तेवढाच महत्वाचा आहे आपल्या करता. बघा 7, 8 आणि 9 या तारखांना पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीडचा काही भाग, हिंगोलीचा काही भाग, धाराशिवचा काही भाग, तर ह्या भागामध्ये साधारण पावसाची शक्यता ही पुढच्या 7-8 दिवस देखील त्या ठिकाणी दिसते. म्हणजे 8, 9, 10, 11, 12 पर्यंत ह्या भागात दक्षिण भारतात, दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्याचा जोर हा अधिकच असणार. मात्र काय होईल, टेम्परेचर ज्यादा आहे, आता जालना, परभणी, बीड, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो सगळा भाग आहे याच्यात खूप टेम्परेचर आहे. आणि इकडे अहिल्यानगरचा जो भाग आहे किंवा छत्रपती संभाजीनगरचा जो भाग आहे, नाशिकचा भाग आहे, या भागामध्ये आता या भागात तर कोकणाच्या भागात पाऊस थोडासा असतोच, आपण त्याच्यावर थोडा फोकस कमी करतो, परंतु पुणे, अहिल्यानगर, नाशिक हा जो भाग आहे तर ह्या भागामध्ये साधारण तापमानात वाढ होईल 8 तारखेला, त्यामुळे स्थानिक वातावरण निर्माण होऊन 8 तारखेला पावसाचे चान्सेस ह्या भागात देखील आहेत, पण सर्वदूर ते पडणार नाही. इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव थोडासा कमी इंटेन्सिटी पावसाची दिसते, परंतु पावसाची शक्यता मात्र ही 14 तारखेनंतर नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात 14, 15, 16, 17, 18, 19 त्यावेळेस चांगली पावसाची शक्यता या भागात असते. कारण नंदुरबार, धुळे असा भाग आहे हा की ह्या भागामध्ये कुठलीही सिस्टम ही दूरच असते. जर मध्य भागातून गेली तर हा भाग नेहमी त्या ठिकाणी टळला जातो, परंतु धुळ्याच्या भागात चांगला काही ठिकाणी पाऊस होत असतो त्या ठिकाणी. आता नाशिकचा जो भाग आहे या ठिकाणी 8 तारखेला थोडीफार पावसाची शक्यता दिसते, 7, 8, 9च्या नंतर पुन्हा एकदा 14 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता या संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी आहे. हा अंदाज एक सर्वांनी लक्षात ठेवायचा. कसं असतं मित्रांनो बघा, दीपक जाधवने हवामान अंदाज सांगितला आणि त्याच दिवशी पाऊस येईल असं नसतं. शेवटी काय असतं, प्रेशर बेल्ट किती मिलीबार हवेचा दाब आणि हवेचे प्रेशर्स नेहमी बदलत असतात. ग्लोबल वॉर्मिंग इफेक्टमुळे पूर्ण मान्सून त्या ठिकाणी डिस्टर्ब झालेला आहे, पावसाचा फेनॉमिना सगळे, त्याच्यामुळे हवेचे प्रेशर बदलत असतात आणि सगळे अंदाज त्या ठिकाणी बदलत असतात. म्हणून मी अपडेटेड व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला देत असतो, त्यामुळे हा अंदाज लक्षात ठेवा. आपण साधारणपणे ह्या ज्या गोष्टी आहेत, बदल जो होतो तो तुम्हाला सांगण्याचा त्या ठिकाणी माझा प्रयत्न त्या ठिकाणी असतो. तर हा हवामानाचा व्हिडिओ आवडला तर असेच अपडेटेड व्हिडिओ, जवळजवळ माझ्याकडे 3 ते 4 व्हिडिओ पेंडिंग पडलेले आहे. आपण हवामानाच्या व्हिडिओमुळे अतिशय छान आणि नॉलेजेबल व्हिडिओ मी बनवले, परंतु हवामानाच्या ह्या व्हिडिओमुळे मला ते व्हिडिओ टाकता येईना. तर हवामानाचा हा अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाय, तर काळजी करू नका आणि चिंताही करू नका. पाऊस येईल, फक्त काही भागात थोडासा त्या ठिकाणी खंड पडलेला आहे, परंतु हा खंड साधारणपणे ऑगस्टचा मागचा पंधरवाडाच चांगला पाऊस आहे, लक्षात घ्या. पहिल्या पंधरवाड्यामध्ये इंटेन्सिटी पावसाच्या चालू होतील अरबी समुद्राच्या या सिस्टममुळे, परंतु त्याच्यात तेवढा इंटेन्सिटी नाहीये. म्हणून दुसरा जो पंधरवाडा आहे 15 तारखेपासून ते 19-20 तारखेपर्यंत पावसाची शक्यता या आपल्याकडे चांगल्या आहेत. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि सगळ्यांनी हा चॅनल जो आहे आपला, जर हवामानाचा अंदाज तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर मी नेहमीच सांगत असतो त्या ठिकाणी की आमची उत्साह त्या ठिकाणी वाढतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा सर्व शेतकऱ्यांकडे, ही नम्र विनंती. धन्यवाद.